रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील आदिवासी वाड्यांना मूलभूत सुविधापासून वंचित ठेवण्यात आलं. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज हे आदिवासी समाज रस्त्यावर उतरलाय. खालापूर तालुक्यातील तहसील कार्यालय यांच्या जालनामध्ये आज उपोषण होतं. या उपोषणाला ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि रायगड भूषण संतोष ठाकूर हे उपोषणाला बसले होते. आदिवासींना मूलभूत सुविधा मिळावा, रस्ता पाणी मिळावे याकरिता गेल्या 5 वर्षांपासून करंबळी, ठाकूरवाडी आणि खडाई धनगरवाड्याचे लोक उपोषणाला बसले होते. वन विभागाचे अधिकारी आणि बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे आज या ठाकूरवाड्यांवर ही परिस्थिती उद्भवत आहे. लवकरात लवकर आदिवासी समाजाच्या मागण्या आहेत त्या मंजूर न झाल्यास आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरणार असा इशारा आदिवासी समाजाने अधिकाऱ्यांना दिलेला आहे.
दादा, आज तुम्ही खालापूर तहसीलदार यांच्या दालनामध्ये उपोषणाला बसलात, काय नेमके तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या सर्वप्रथम रस्ता आणि पाणी. गेलो अनेक वर्षे म्हणजे 2021 पासून पाठपुरावा करून देखील आमच्या पदरात आतापर्यंत काहीच पडलेलं नाही. म्हणून ना इलाज असतो आम्ही आज या ठिकाणी अमर उपोषणाला बसलेलो आहोत. त्यांनी जे त्रुटी काढलेल्या आहेत 3-2च्या प्रस्तावामध्ये त्या क्लिअर करून द्याव्या, त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी उपोषण सोडायला तयार आहोत. अन्यथा आमचा जरी प्राणाला काय बरं वाईट झालं तरी बेहतर, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
तुमचा निर्णय ठाम आहे?
हो हो.
तहसीलदारांचं काय म्हणणं आहे? कोण अधिकारी इकडे आला होता का?
आतापर्यंत कोणी अधिकारी आलेले नाही.
मग ह्या 2000 कितीपासून बोललात तुम्ही?
21 पासून.
21 पासून तुमची जी मागणी आहे ते अजूनपर्यंत पूर्ण केली नाही?
पूर्ण केलेली नाही.
आज एक संयुक्त सहीचं पत्र आपण त्यांना आज दिलेलं आहे. त्यात असं दिलेलं आहे की आपल्या निवेदनाच्या अवलोकन करून आपल्या मागण्याच्या अनुषंगाने संबंधित विभागास यापूर्वीच पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. तसेच आज सकाळी तहसीलदार खालापूर यांच्या दालनात संबंधित विभाग व आपल्या समवेत झालेल्या चर्चेनुसार संबंधित विभागाकडून तात्काळ त्रुटीची पूर्तता करून माननीय उपवनसंरक्षक अलिबाग यांच्याकडे सोमवार दिनांक 28/7/2025 रोजी परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यात येईल. तसेच पुढील 4 दिवसात उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग व वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर हे संयुक्तरित्या समक्ष हजर राहून सदर प्रस्ताव मंजूर करून घेणार आहेत. तरी आपण सदरचे उपोषण मागे घ्यावे ही विनंती. हा आपल्या संयुक्त सहीचं पत्र दिलेलं आहे. तरी मी संतोष ठाकूर भाऊंना विनंती करतो की आपण आपलं उपोषण मागे घ्यावं.
थांबा थांबा, असेच थांबा. हां, वरती वरती धरा, छत्री वरती धरा. साहेब, आज आपल्या दालनामध्ये आदिवासी समाजाचे काही लोक उपोषणाला बसली होती. नेमक्या त्यांच्या काय मागण्या होत्या आणि आपल्याकडून काय आश्वासित केले त्यांना?
ही जी आदिवासी मंडळी उपोषणाला बसलेली ती प्राधान्यतः खडई धनगरवाडा आणि मौजे करबेली ठाकूरवाडी येथील आहेत. त्यांचा मागील 2.5 वर्षापासून त्यांच्या वाड्यापाड्यावर जाण्याच्या रस्त्याच्या संदर्भाने तो विषय आहे. वन विभागाच्या जमिनीतून तो रस्ता त्यांना द्यावा लागणार आहे. तो प्रस्ताव संयुक्तरित्या पंचायत समितीचे बांधकाम विभाग आणि वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर यांच्या संयुक्त स्वाक्षरीने किंवा या दोघांच्या सिंक्रोनायझेशनमधून हा प्रस्ताव तयार होऊन उपवन संरक्षक अलिबाग यांच्याकडे तो प्रस्ताव जातो. परंतु विविध कारणांमुळे, वेगवेगळ्या त्रुटींमुळे हा प्रस्ताव मागील 2.5 वर्षापासून प्रलंबित होता. ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी काढण्यासाठी उपोषणाला बसल्यानंतर आदिवासी मंडळी ह्या त्रुटी ह्या 2 दिवसात आम्ही पूर्ण करतोय आणि मोस्टली सोमवारपर्यंत आम्ही हा प्रस्ताव अलिबागला उपवन संरक्षक अलिबाग यांच्याकडे आम्ही पाठवूनच देतोय. मुळात 2.5 वर्ष हा प्रस्ताव प्रलंबित राहिला तो फक्त एक विभागांचं जे आपापसातला समन्वय आहे त्या समन्वयामुळे प्रलंबित राहिला. तो समन्वय आज या उपोषणाच्या निमित्ताने, तहसीलदार कार्यालयाच्या निमित्ताने तो घडून आला. दोन्ही अधिकाऱ्यांनी हे मान्य केलं की त्रुटी होत्या, परंतु त्रुटी पूर्तता करायची कोणी याच्यावरती तो विषय प्रलंबित राहिला आणि शेवटी ह्या दोन्ही विभागांनी आता मान्य केलेलं आहे की ह्या त्रुटी आम्ही या 2 दिवसात पूर्ण करून घेतो आणि तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून म्हणजे माझ्या माध्यमातून हा प्रस्ताव उपवन संरक्षक अलिबाग यांच्याकडे मान्यतेसाठी पाठवतो आणि तो मान्य होईल याची मला खात्री आहे.
धन्यवाद. संतोषजी, आज तुम्ही खालापूर तालुक्यामध्ये तहसीलदारांच्या दालनामध्ये उपोषणाला बसलात. आदिवासींच्या नेमक्या मागण्या काय होत्या?
आदिवासींच्या मागण्या काय एवढ्या मोठ्या नाही आहेत. सत्ताधाऱ्यांना ते लक्षात यायला पाहिजे. मूलभूत सुविधा देण्यात तुम्ही अपयशी ठरलेले आहात. ही तुमची ह्याची बाजू आहे, चुकलेली बाजू आहे. आजच्या आदिवासी म्हणजे जेव्हा उपोषण होतं त्यामध्ये आदिवासीच्या ह्या मागण्या होत्या की त्यांना रस्ता नाही आहे. स्वातंत्र्याचे 77 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यांना रस्ता नाही आहे. मुलं बाळं जीव मुठीत घेऊन जगतायत, तर तो रस्ता द्या, एवढंच मागणं होतं त्यांचं. दुसरं, प्यायला पाणी शुद्ध द्या, या दोन मागण्या होत्या. त्या दोन मागण्यांसाठी आम्ही इथे खालापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलो होतो.
अधिकाऱ्यांनी आपल्याला काय उत्तरं दिली?
अधिकारी सुरुवातीला टोळवाटोळीची उत्तरं ते तो नेहमीप्रमाणे गेली 3 वर्ष जे सातत्याने प्रयत्न करत असताना लेखी पत्र द्यायचं पुन्हा सोडायचं, लेखी पत्र द्यायचं पुन्हा सोडायचं, अशा पद्धतीने यावेळेसही त्यांनी तो प्रयत्न केविलवाणा प्रयत्न केला की आम्ही ते करून घेऊ म्हणून, परंतु यावेळेस तसं नाही चालणार. यावेळेस तुम्ही प्रस्ताव मंजूर करा, नाही तर आम्हाला उठवू नका, असं आपली भूमिका असल्यामुळे पुढच्या 4 दिवसामध्ये त्यांनी आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे की पुढील 4 दिवसामध्ये आम्ही 3-2च्या प्रस्तावामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या काढून पूर्ण करू आणि NOC देऊ. ते जे वन विभागाकडून NOC मिळाल्यानंतर रस्ता जो ठेकेदाराने घेतलेला आहे त्याचीही मुदत संपत आलेली आहे, त्याच्याही मागे लागावं लागेल की तू बाबा कधी आता रस्ता करतोयस. तेवढं आमची ही आहे की आता आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. 15 दिवसात जर नाही केलं तर मग आम्ही आमच्या निर्णयावर ठाम होत आम्ही कार्यालय बंद करू.
किती वर्षापासून तुमची मागणी आहे ही?
4 वर्षापासून आम्ही ह्या दोन्ही खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडी या वाड्यांसाठी आम्ही सातत्यपूर्व पाठपुरावा नव्हे त्यांच्याकडे म्हणजे अधिकाऱ्यांकडे जेवढे कागद नसतील ना तेवढ्या फायली आमच्याकडे आहेत, तेवढी कागद आमच्याकडे आहेत. उलट त्यांना कुठलं कागद नाही म्हटलं तर आम्ही लगेचच काढून देतो, एवढा सगळा तो अभ्यास झालेला आहे. परंतु शासकीय व्यवस्था एवढी निगरगट्ट आहे की त्यांना काहीच वाटत नाही की आदिवासीसुद्धा माणूस आहे.
कुठल्या अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत आपल्याला सहकार्य केलं चांगल्या पद्धतीने?
खालापूर तालुक्यातल्या एकाही अधिकाऱ्याने चांगलं सहकार्य केले नाही. फक्त बोलाची भात आणि बोलाची कढी असंच केलेलं आहे त्यांनी. आणि त्यातही RFO जे आहेत, वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर, यांनी तर कायमस्वरूपी असहकाराचीच भूमिका घेतलेली आहे. त्यांचं काय होते माहिती नाही. बड्या कंपन्या किंवा बड्या लोकांना शरण जायचं अशी काय भूमिका आहे की काय माहिती नाही.
कुठेतरी लागेबांधी यांची आहे असं वाटतंय का तुम्हाला?
तेच सापडले तर मग तुम्हाला माहिती आहे मी काय करत असतो. त्यामुळे तसं तेही वॉच आहे की जर तुम्ही आदिवासींच्या जीवाशी खेळत असाल आणि बड्या भांडवलदारांना जर तुम्ही मदत करत असाल तर तुम्हाला आमच्यासारखं जे काय सामाजिक कार्यकर्ते आहेत ते तुमच्या असले जे काय भानगडी असतील तर त्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत.
धन्यवाद.
उपसंपादक संजय गायकवाड.